लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
मानव क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बघा.
वाद्यांच्या ताफ्याने सजलेला रंगमंच, सोबतीला महाराष्ट्राचा महाआवाज गायक संगीतकार आदर्श शिंदे, हजारो रसिकांनी भरलेले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, एका मागोमाग भीमगीतांची पेशकश व त्या गाण्यांना मिळणारा टाळ्यांचा कडकडाट अशा बेधुंद वातावरणात आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून रविवार दिनांक एकवीस रोजीचा संगीतमय संध्याकाळ भीम अनुयायांसाठी व रसिकांसाठी अक्षरशः मेजवानी ठरली. यावेळी आमदार आशुतोष काळे व त्यांच्या पत्नी सौ चैतालीताई काळे यांच्यासह उपस्थित हजारो भीम सैनिकांनी आदर्श शिंदे यांच्या गाण्यावर ठेका धरला होता. निमित्त होते आदर्श शिंदे नाईट्स कार्यक्रमाचे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचे औचित्य साधत आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाच्या वतीने रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर आदर्श शिंदे नाईट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास तुफान गर्दी झाली होती. आदर्श शिंदे नाईट्स या कार्यक्रमाची सुरुवात आदर्श शिंदे यांनी सोनियाची उगवली सकाळ या सुप्रसिद्ध भीमगीताने केली. त्यानंतर अनेक भीमगीतांनी कार्यक्रमाची रंगत अजूनच वाढवली. आदर्श शिंदे यांनी त्यांचे गाजलेले राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला आणि नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला ओ भावा माझा जय भीम घ्यावा अशी अनेक गाजलेली गाणी गाऊन हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून व कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाच्या वतीने आदर्श शिंदे नाईट्स या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिंदे परिवाराचा गायन संगीत क्षेत्रातील आजवरचा संगीतमय प्रवास प्रेक्षकांना याची देही याची डोळा अनुभवायस मिळाला. त्याबद्दल हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या भीम अनुयायांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर आपण विचार केला तर समोर आपण एक उच्च शिक्षित, जिद्दी आणि कणखर नेतृत्व आपल्या सर्वांसमोर येतं. त्या काळामध्ये असं म्हटलं जायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा शिकलेला माणूस त्या काळात देशामध्ये नव्हता आणि त्यांची शिक्षणावर फार मोठी श्रद्धा होती. देशात नाही तर परदेशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं होतं, काही डिग्री त्या ठिकाणी घेतल्या होत्या आणि त्या काळाच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेतल्या होत्या. आणि आज तर काही तशी परिस्थिती कठीणाची नाहीये. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती, आपल्या घरातील मुलं असतील, मुली असतील, आपण शिक्षण घेऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे अनुयायी किंवा त्यांच्या विचारांवर चालणारे जे पाईक या ठिकाणी म्हणू शकतो, आपण सर्वांनी त्या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे. त्यांनी आपल्याला एक संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एक शिक्षित माणूस खऱ्या अर्थाने त्यांच्या सर्व अधिकारांची जाणीव त्या ठिकाणी ठेवतो. एक शिक्षित माणूस जर कुठे अन्याय झाला त्याच्या विरुद्ध आवाज उठवू शकतो. आणि म्हणून शिक्षणाला फार मोठं महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. ते म्हणायचे, शिक्षणा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्यांनी ते प्राशन केले ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती राहील का आपण सर्वांनी शिक्षणाच्या बाबतीमध्ये गांभीर्याने त्या ठिकाणी घ्यावं, लक्ष घाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय दिलं असा जर प्रश्न विचारला तर सर्वजण एका वाक्यात म्हणाल संविधान. बरोबर आहे का?
संविधानामुळे आपल्याला नुसत्या नुसते आपले अधिकार नाही मिळाले, परंतु बाबासाहेबांनी त्याच्याबरोबर आपल्याला काही मूल्य दिले, ज्याचं पालन आपण त्या ठिकाणी, ज्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे, ते म्हणजे समता, बंधुता आणि स्वातंत्र्य. बाबासाहेब म्हणायचे, मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि शेवटही भारतीयच आहे. मी कुठल्याही धर्माचा असो, मी कुठल्याही जातीचा असू, पुरुष असू, स्त्री असू, कुठली भाषा बोलत असू, माझी आर्थिक परिस्थिती कुठल्याही प्रकारची असू, परंतु आपण सर्व समान आहे. आपण जी भावना सर्व भारतीयांमध्ये जर ही झाली तर खऱ्या अर्थाने आपण एक समानतेची भावना आपल्यामध्ये येऊ शकेल असं मी मानतो. आपण सर्वांनी एकमेकांशी बंधुत्वाने वागलो तर आपल्या मातीमध्ये एवढी ताकद आहे का जगामध्ये आपला देश एक नंबर होऊ शकतो. बाबासाहेब अजून एक गोष्ट म्हणायचे का माझ्या शंभर भाषणांपेक्षा माझा एक शाहिरांचं पोवाडा ऐकलं तरी हा समाज त्या ठिकाणी सुधारेल. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत, लोककवी वामनदादा कर्डक आहे, ते आतापर्यंत शिंदे कुटुंबीय आहेत. यासारख्या शाहिरांची परंपरा आपल्याला लाभलेली आणि म्हणून कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आदर्शजी शिंदे यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे माझे प्रेरणास्थान आहे. परंतु आपण सर्व आपण सर्व माझी ताकद आहात, माझी ऊर्जा आहात. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आपल्या परिसरामध्ये, मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी विकास करू शकलो आणि आपला आशीर्वाद राहिला तर अजून आपण विकासाचा त्या ठिकाणी टप्पा गाठू शकू अशी मला खात्री. आणि म्हणजे म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, आपल्या सर्वांचा पाठिंबा असाच माझ्या मागे राहून द्या, असाच आशीर्वाद राहू द्या. आपण अजून पुढे जाऊन त्या ठिकाणी काम करू. आज आपण पाहतोय का कोपरगाव शहरामध्ये दहा दिवसाआड पाणी आहे. आपल्याला लवकरच सर्व घरांमध्ये दररोज पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी महत्वाचा आहे. थोडी ऊर्जा लेक्चर आपल्या सर्वांना आदर्श शिंदे यांचं आणि सर्व गायकांचं त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही. आज आपल्या सर्वांचे आदर्श महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय शिवराय, जय कर्मवीर.
सर्वात प्रथम मी कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ यांचे खरोखर आभार मानते की गेल्या काही दिवसांपूर्वी काही तरुण मंडळी, तरुण मुलं, तरुण पिढी ज्यांना आदर्शजींचे गाणे खूप भावतात असे ही मुलं दादांकडे आले व दादांना विनंती केली की दादा आम्हाला हा कार्यक्रम कोपरगावमध्ये होऊन जाऊ द्या. आणि जसं दादा प्रत्येक गोष्टी प्रत्येक घटकातल्या माणसाचं सगळं ऐकतात, ते महिलांचा असेल, पुरुषांचा असेल, युवकांचा असेल व लहान मुलांचा असेल, तर खरोखर दादांनी हा कार्यक्रम देखील आज आपल्या कोपरगाव या भूमीवरती आणला, त्याबद्दल खरोखर सर्वांचेच मी मनापासून आभारी मानते. खरं तर आदर्शजींचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे भीमगीतांचे कार्यक्रम जे विविध ठिकाणी महाराष्ट्रभरात होत असतात आणि फक्त भीमगीतांमधून आपण जे बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते जगासमोर, जे जनसामान्यांसमोर प्रस्तुत करत असतात, पण त्याचबरोबर आपण समाजाचा प्रबोधन देखील करत असता आणि समाजात बदल देखील घडवून आणता. त्याबद्दल खरं तर आदर्शजींचे मनापासून खूप खूप कौतुक. आणि खरं पाहिलं तर आदर्शजींचा वारसा हा तीन पिढ्यांचा आहे. त्यांचे आजोबा देखील या क्षेत्रामध्ये होते, त्यांचे वडील देखील आजही देखील खूप मोठे असे गायक सगळ्यांना माहीतच आहेत व ते देखील आता या तिसऱ्या पिढीमध्ये आपल्या गाण्यांच्या रूपातून आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. त्यांचं जे कार्य आहे ते खूप मोठं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांचं आज या भूमीवरती किंवा आपल्या कोपरगावमध्ये एक सांस्कृतिक प्लॅटफॉर्म, ज्यावेळेस आपण म्हणतो की कोपरगावमध्ये सांस्कृतिक प्लॅटफॉर्म पण जिवंत ठेवला पाहिजे आणि तो जिवंत ठेवतो त्या अशा कार्यक्रमांमुळे, तो खरोखर दादांचे खूप खूप कौतुक. त्याचप्रमाणे जसं आदर्शजींचा वारसा हा तीन पिढ्यांचा आहे, तसंच मला असं वाटतं की आशुतोष दादांचा वारसा देखील तीन पिढ्यांचा आहे. आणि जसं बाबांनी किंवा कर्मवीर शंकररावजी काळेंनी जो आदर्श आपल्या कोपरगावला देऊन ठेवलेला आहे, खरं तर पहिलं जे बाबासाहेब आंबेडकरांचं जे एक पुतळा आहे तो आपल्या कर्मवीर कारखान्यावरच सर्वात पहिला बसवला गेला होता. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांचं जे शिकवण आहे ती आपल्या मातीत ही खूप जुन्या आणि खूप पहिल्यापासून आहे आणि ती जी शिकवण आहे ती कर्मवीर शंकरराव काळेंनी आपल्या कोपरगावला शिकवली आणि तेच आदर्श घेऊन आज दादा पुढे जात आहेत. म्हणून दादांना देखील या कार्यासाठी खूप खूप धन्यवाद.